निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
पुण्याच्या प्रकरणामध्ये अ, हे रक्ताच्या नमुन्यामध्ये हेराफेरी झाल्याचं समोर आलेलं आहे आणि दोन डॉक्टरांना सुद्धा निलंबित केलं.
या ठिकाणी जी काही घटना आहे ती अतिशय गंभीर आहे आणि पोलिसांनी योग्य प्रकारे इन्व्हेस्टिगेशन केल्यामुळेच आणि जे काही सी डी आर वगैरे काढले त्यातनं लक्षात आलं की याच्यामध्ये गडबड आहे आणि म्हणून त्याचे धागेदोरे हे मुळापर्यंत जाऊन काढल्यानंतर लक्षात आलं की हा जो काही मुलगा होता, जो आरोपित आहे, त्याचे जे रक्ताचे नमुने आहेत ते रिप्लेस करून दुसरे नमुने घेण्यात आले होते, परंतु त्याचे दुसरे नमुने पोलिसांजवळ असल्यामुळे लगेच त्याचा पर्दाफाश करण्यात आला आणि यामध्ये जे डॉक्टर त्याच्यात इन्व्हॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.